नमस्कार, मी उमेश जगताप. बातमी आहे शिवछत्रपतींच्या पराक्रमाचा वारसा असलेल्या प्रतापगडावरून. केंद्रीय व राज्य पुरातत्व विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित प्रतापगड महावारसा स्वच्छता मोहिमेत सातारा जिल्ह्यातील सह्याद्री प्रतिष्ठान आणि शिवगंध प्रतिष्ठानच्या दोनशे दुर्गाप्रेमींनी एकत्र येत प्रतापगडावर स्वच्छता मोहीम करत गडकिल्ले संवर्धनाचा संदेश दिला. पाहूया त्याचा ग्राउंड रिपोर्ट थेट प्रतापगडावरून.
हा जन्म लाभला त्याचे घेऊ हे ब्रीद हाती असे सिंधू नव
गरज गडकिल्ल्यांच्या संवर्धनाची. गडकिल्ल्यांचे आयुष्य वाढणार की कमी होणार असा प्रश्न आपल्याला गडकिल्ल्यांना भेटी दिल्यानंतर नेहमी सतावत असतो. त्याच अनुषंगाने मी आपल्याशी बोलत आहे. शालेय जीवनात पुस्तकात वाचलेला शिकलेला इतिहास आज आपण गडकिल्ल्यांना भेटी देऊन प्रत्यक्षात अनुभवत आहोत. पण उद्याचं काय? नंतरच्या येणाऱ्या पिढ्यांना तो आपल्यासारखा प्रत्यक्षात अनुभवायला मिळेल का? असे अनेक प्रश्न बऱ्याच वेळा आपल्या मनाला पडलेही असतील. पण जेव्हा चालू राज्यव्यवस्थेचा भाग असलेले शासन, प्रशासन आणि आपण सर्व शिवप्रेमींकडून ऐतिहासिक गडकिल्ल्यांना एक पर्यटन स्थळ म्हणून जेव्हा सहलरूपी भेट आपण देत असतो, तेव्हा आपल्याला कथा, कादंबरी, इतिहास सांगणारी पुस्तके यात वाचलेला इतिहास व गडकिल्ल्यांचे पराक्रमी वर्णन आठवत असते. पण प्रत्यक्षात वाचलेले, चित्रात पाहिलेले गडकिल्ले, गडकिल्ल्यांवरील अनेक लढाईची साक्षीदार असलेली तोफरूपी युद्ध सामग्री हे सर्व व्यवस्थित आहे का? गडकिल्ल्यांना भेटी दिल्यानंतर पाहत असताना आपणास पुस्तकातील वर्णनाप्रमाणे जसेच्या तसे दिसून येत नाही, तर उलट त्याची पडझड, दुरावस्था, हेळसांड झालेली त्याच्याकडे पाहिल्यानंतर त्याची दुर्लक्षिता आपल्या नजरेत येते. हे सर्व पाहून आपल्याला दुःखही होते. आपले मन अनेक वेळा दुःखी विचाराने निरागस होते आणि मग गडकिल्ल्यांना भेटी देण्यासाठी वेगाने पडणारे आनंदी पाऊल कुठेतरी दुःखी जड अंतकरणरूपी होतात आणि आपल्या मनामध्ये शासन प्रशासन यांच्याबद्दल क्रोध निर्माण होतो. कारण शासन आणि प्रशासनाकडून कुठेतरी अनेक वर्षापासूनही अशी ऐतिहासिक शौर्याची परंपरा, पराक्रमाची संपत्ती कुठेतरी दुर्लक्षित असल्याची आपल्याला खंत वाटते आणि ती नाराजगी सरकार आणि प्रशासनावर काढून आपण शांत होतो आणि आपलं दैनंदिन जीवन जगायला सुरुवात करतो. पण यावर आपण कधी कायमस्वरूपी पर्याय काढण्याच्या दृष्टीने आणि आपल्या कर्तव्यपर जबाबदारीच्या दृष्टीने विचार केला का?
जर प्रत्येकाला महाराजांच्या या शौर्याचे प्रतीक आणि साक्षीदार असणाऱ्या गडकिल्ल्यांचे अस्तित्व हे आपल्यानंतर येणाऱ्या अनेक पिढ्यांसाठी छत्रपती शिवाजी महाराजांचा पराक्रमी इतिहास प्रत्यक्षात साक्ष म्हणून टिकवायचा, टिकून ठेवायचा असेल तर आपण प्रत्येक शिवप्रेमींनी गडकिल्ल्यांचे संवर्धन करण्याची शपथ घेतली पाहिजे. तसेच खऱ्या अर्थाने गडपूजन करण्यासाठी अनेक शिवप्रेमी स्वयंसेवी संघटना असतील, एन जी ओ असतील, अशा संघटनांचे जे कार्य किल्ले संवर्धनाच्या मोहिमेमार्फत चालू आहे त्यातही आपण सहभागी होऊन खारीचा वाटा बनला पाहिजे. तरच छत्रपती शिवरायांच्या पराक्रमाची साक्ष असलेल्या गडकिल्ल्यांच्या संवर्धनासाठी आपण खऱ्या अर्थाने हातभार लावल्याचे सार्थ होईल. खरंच आपणा सर्वांकडून ही खरी शिवाजी महाराजांची भक्तरूपी सेवाही ठरेल आणि गडकिल्ल्यांचे अस्तित्व येणाऱ्या पिढ्यांसाठी अमरही राहील. तर आजच आपण निर्धार करूया एक पाऊल गडकिल्ल्यांच्या संवर्धनासाठी. महासंघर्ष न्यूजसाठी मी उमेश जगताप, प्रतापगडाहून. जय शिवाजी, जय भवानी.
सह्याद्री प्रतिष्ठानच्या माध्यमातून जे आपण श्रमिक भाऊंच्या मार्गदर्शनाखाली आणि आपण सर्व जे सह्याद्री प्रतिष्ठानचे जे संपूर्ण पायक आहात, गणात, तुमच्या हातून जे पुण्य काम जे घडत घडतंय ते अत्यंत वाखाणण्यासारखं आहे.